शिवजयंतीनिमित्त उद्योजक अतुल लोंढे पाटील हे एक व्यक्ती एक पुस्तक ही मोहीम राबवित आहेत.
छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती एकोणीस फेब्रुवारी रोजी असून या निमित्तानं प्रत्येकजण विविध पद्धतीनं शिवजयंती साजरी करून शिवरायांना अभिवादन करतं. दरम्यान अतुल गारमेंटचे मालक उद्योजक अतुल लोंढे पाटील हे शिवजयंतीनिमित्त एक व्यक्ती एक पुस्तक ही मोहीम राबवत असून या अंतर्गत शिवजयंतीनिमित्त प्रत्येकानं छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावर आधारित एक पुस्तक खरेदी करून त्यासोबत सेल्फी काढून तो सेल्फी सोशल मीडियावर शेअर करावा असं आवाहन अतुल लोंढे पाटील यांनी केलं. या निमित्तानं छत्रपती शिवाजी महाराजांचं जीवनचरित्र जास्तीत जास्त लोक वाचतील असंही ते म्हणाले.
शिवाजी महाराजांबद्दल बरंच लिखाण आहे, ते आणखीन सर्वांच्या वाचनात आलेलं नाही आहे. त्यासाठी जास्तीत जास्त लोकांना हे लिटरेचर आपल्या वाचण्यात यावं ह्यासाठी हा उपक्रम आहे. आणि मी आवाहन करतो आपल्या माध्यमातून, किमान प्रत्येकाने एक पुस्तक तरी या शिवजयंतीनिमित्त घ्यावं आणि महाराजांचे विचार आत्मसात करायचा प्रयत्न करावा. प्रत्येकाने हे स्वतः पुस्तक घ्यायचं आहे असा उपक्रम आहे. आणि एखादा स्वतःचा फोटो किंवा व्हिडिओ, सोशल मीडिया आज प्रभावी माध्यम आहे आणि त्या माध्यमातनं हा व्हिडिओ आम्हाला पाठवायचा आहे, तो आम्ही आमच्या प्लॅटफॉर्मवरती व्हायरल करून जास्तीत जास्त लोकांची इन्व्हॉल्वमेंट ह्यात वाढवू.